अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावरती या ठिकाणी माझे मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये राज्यातील आदिवासी भागातला माता बालकांचे मृत्यू कमी व्हावेत या उद्देशाने आदिवासी भागात फिरत्या वैद्यकीय पथकाद्वारे नवसंजीवनी योजना राबवण्यात आली याबाबतचा उल्लेख केला आहे. अध्यक्ष महोदय, काय आज परिस्थिती? राज्यात आदिवासी भागातील माता बालकांचे मृत्यूंचं वाढतं प्रमाण जर आपण बघितलं तर 2021 2024 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यात सुमारे 43,996 बालकांचे मृत्यू झाले. ही माहिती धक्कादायक आहे. आरोग्य विभागाच्या आकडेवारी जरी ही माहिती आपण माहितीच्या अधिकारात घेतली आणि जी माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे ती अतिशय भयावह आहे. राज्यात बालमृत्यू, अर्भक मृत्यू, कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी विविध शासनाच्या आरोग्य संस्थांद्वारे वैद्यकीय सेवा पुरवण्यात येतात. जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, आरोग्य संस्थांद्वारे सेवा पुरवल्या जातात. परंतु तरीही आज ह्या सगळ्या सेवा अपुऱ्या पडत आहेत आणि या सेवा आदिवासींपर्यंत पोचत नाही, म्हणून 43,996 बालकांचे मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आकडेवारी आहे. ही आकडेवारी अत्यंत बोलकी आहे. मृत्युमुखी पडलेल्या बालकांची संख्या जर बघितली तर 2021 2022ला किती आहे तर 22,864 बालकांचे मृत्यू झाले. 2022 2023ला किती आहेत तर 15,666 लोकांचे मृत्यू झाले. 2023 2024 बघितले तर 14,131 लोकांचे मृत्यू झाले आणि एप्रिल 2024 मध्ये 834 लोकांचे बालकांच्या मृत्यू झाले. हे प्रमाण अत्यंत भयावह आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यातील माता बालकांचे मृत्यूचे प्रमाण कमी व्हावे या उद्देशाने फिरत्या वैद्यकीय पथकाद्वारे नवसंजीवनी योजना सरकारने सुरू केली, परंतु सदर योजना केव्हापासून सुरू केली आणि अद्यापपर्यंत किती आदिवासींना याचा लाभ झाला याची माहिती या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं उत्तर देताना द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये कालपासून चर्चा सुरू आहे आणि या चर्चेच्या निमित्ताने पीक विमा घोटाळा याबाबत सर्वच सदस्यांनी या लक्ष सभागृहाचं वेधलं आणि या सगळ्या पीक विमा कंपन्या ज्या आहेत त्यांच्यावरती कुठचीही कार्यवाही झालेली नाही. एक रुपया जरी शेतकऱ्याचा असला तरी बाकीचे जे पैसे आहेत ते सरकारने तिकडे भरलेले आहेत. आणि मग ह्या पीक विमा कंपन्यांनी CSR मध्ये कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाला मदत केली आहे त्याचे देखील एक माहिती या सदनासमोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पीक विमा माफिया हा जो काय नवीन शब्द आलाय, हे माफिया कोण आहेत हे जर पुढे यायचं असेल आणि सरकार खरोखरच सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आणि भ्रष्टाचारमुक्त सरकार म्हणून या राज्यामध्ये काम करत असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाची SIT लावून सत्य काय आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं गरजेचं आहे. तरच हे पीक विमा माफिया कोण आहेत हे बाहेर येतील. अन्यथा या सभागृहामध्ये पीक विमा माफियाबद्दल मोठमोठ्या गोष्टी करायच्या, याच्यावरती कारवाई करा अशी मागणी करायची, सरकार मागं ठप्प असेल तर ह्या भ्रष्टाचार बाहेर येणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यक्ष महोदय, या राज्याने परवा एक निर्णय घेतला की एक स्टेट एक कॉन्ट्रॅक्टर शालेय शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना गणवेश देण्याबाबत. मागच्या वेळेला जे मंत्री होते त्यांनी अशा गर्जना करून सांगितलं की एक कॉन्ट्रॅक्टर एक समान सगळे ड्रेस सगळ्या शाळांना देईल, सगळं एक स्टेट एक राज्य एक कॉन्ट्रॅक्टर असला की सगळ्या जे काय रंग आहेत त्याचं स्वरूप आहे ते चांगलं राहील, क्वालिटी चांगलं राहील, कपडा चांगला राहील. अध्यक्ष महोदय, एक कॉन्ट्रॅक्टर हे सगळं करू शकत नाही. या कॉन्ट्रॅक्टमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला असणार आणि या भ्रष्टाचाराची चौकशी करायला पाहिजे. आणि मग म्हणूनच काल सरकारने एक कॉन्ट्रॅक्टर एक राज्य हे जे काय त्याची संज्ञा होती ती कमी करून प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून माझा संशय असा आहे की मागच्या वेळेला एक राज्य एक कॉन्ट्रॅक्टर शालेय शिक्षणामध्ये जो गणवेशासाठी टेमला होता त्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असेल, त्याची देखील SITची चौकशी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी लावली पाहिजे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की डॉक्टरांवरती हल्ले होत आहेत. डॉक्टरांना आपण प्रोटेक्शन देण्यासाठी कायदा या ठिकाणी आणणार होतो, तो कायद्यासंबंधी अद्यापर्यंत या सदनामध्ये कोणतंही बिल आलेलं नाही आहे. माझी आणखी एक मागणी अशी आहे की वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे वकील वेगवेगळ्या त्या ठिकाणी केसेस लढत असतात. प्रत्येक ठिकाणी हे केसेस लढत असताना त्याचा जो पेशा आहे, त्यांनी जी शपथ घेतलेली आहे पदवी घेताना, त्यानुसार ते न्याय देण्याचा प्रयत्न करतात, घटनेच्या अनुसरून हे काम करतात, परंतु यांच्यावर देखील भागाभागामध्ये आता हल्ले होऊ लागले आहेत. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की या ठिकाणी लॉयर प्रोटेक्शन ऍक्ट हा देखील या राज्यामध्ये वकिलांच्या संरक्षणासाठी आणणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, हे राज्य सरकारने आणावं, अन्यथा याबाबतचं खाजगी बिल या सदनामध्ये पुढच्या वेळेला जेव्हा आपण अधिवेशनामध्ये या संबंधी संधी देऊ त्यावेळी मला या ठिकाणी आणावं लागेल. याचं कारण राज्यातील वकील देखील असुरक्षित आहेत, त्यांच्यामध्ये देखील भीतीची भावना आहे. त्यामुळे कोणत्या केसेस त्यांनी घ्याव्या, कोणत्या घेऊ नये, संविधानाप्रमाणे तिकडे कोणाला न्याय देण्यासाठी त्यांनी वकिली करावी अथवा लोकांच्या भीतीपोटी काही केसेस त्यांनी सोडून द्याव्या, अशा प्रकारची मानसिकता या वकिलांची आहे. आणि त्यामुळे याबाबत देखील सरकार नेमका निर्णय काय घेणार आहे या संबंधीची माहिती या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाची बाब, देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, या राज्याचा 75वा आपण महोत्सव साजरा करतोय की आपण राज्य निर्मितीचा. आणि आज माझ्याकडे या ठिकाणी माहिती आहे ती अशी आहे की रघुवीर रामवर्धनाई झोलाई मनाई मंदिर हे जे कोकणामध्ये आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मौजे शिरगावमधील ग्रामस्थांचा बहिष्कार वाईट टाकल्याबद्दल श्री संजय रघुनाथ भोसले व त्यांचे सहकारी मुकोश शिरगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण करत अनेक ग्रामस्थांना वाईट टाकून विविध हिंदू सण, पूजा, होळी, शिमगा, नवरात्री, दसरा, दिवाळी या ग्रामस्थावर बहिष्कार टाकल्यामुळे गुन्हा दाखल करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय दंड संहिता IPC कलम 120 अंतर्गत करावयास पात्र दंडनीय अपराध करावयास सतत प्रयत्न करणे व 503 अंतर्गत धमकावण्याचा प्रयत्न करणे, 34 अंतर्गत अनेकांना एकत्र येऊन बहिष्काराची धमकी देणे आणि 389 अंतर्गत बहिष्कार वाईट टाकणे या गोष्टी या इसमाने केल्या आहेत. आणि त्या संबंधित माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्यामध्ये उपरोक्त बाबीत दोषी गुन्हेगार श्री शाहूराव देवराव भोसले, संजय रघुनाथ भोसले, अंकुश वामन भोसले, हरिश्चंद्र विक्रम भोसले, मुकेश शांताराम भोसले, सर्व राहणार मुक्काम पोस्ट शिरगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांच्याविरुद्ध कारवाई करावी आणि फिर्यादी म्हणून श्री अनंतराव गोविंदराव भोसले, नगरसेवक, माजी नगरसेवक मुंबई, बापूजी विठ्ठल भोसले, श्री मनोहर तातोजी भोसले व गोविंद धाकोजीराव भोसले, सर्व राहणार मुक्काम पोस्ट शिरगाव यांनी तक्रार केली. म्हणजे स्वातंत्र्याला आणि या राज्याला 75 वर्ष झाल्यानंतर देखील या राज्यामध्ये वाईट टाकण्याच्या घटना घडत आहे, हे दुर्दैवी आहे. आणि म्हणून सामाजिक न्यायाच्या मार्फत या ग्रामस्थांना न्याय मिळवून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि याबाबत तात्काळ सरकारने चौकशी करून जिल्हाधिकाऱ्याची समिती नेमून किंवा एका न्यायालयीन रिटायर न्यायालयाची रिटायर जस्टिसची समिती नेमून या गावकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा आणि वाईट टाकण्याच्या प्रथा अजूनही ग्रामीण भागात सुरू आहेत त्या बंद कराव्या असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवड्या प्रस्तावावरती बोलत असताना अनेक गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी अनेक सदस्यांनी केला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महिलांवरती अत्याचाराबाबत अनेक सदस्यांनी उल्लेख केला, परंतु अध्यक्ष महोदय, आज आपण जर पाहिलं तर या राज्यामध्ये अनेक शहरात, गावामध्ये बालकांवरती, लहान मुलींवरती बलात्कार करण्याचे प्रकार जे अलीकडच्या काळामध्ये उघडकीस येत आहेत त्यांची संख्या वाढू लागलेली आहे. मागच्या वेळेला देखील सदनामध्ये याची चर्चा झाली. आपण सामाजिक संस्थामार्फत जनजागृती करण्यासाठी आपण फार मोठं योगदान हे राज्यातील गृह खातं घेणार आहे असं सांगितलं गेलं, तरी देखील मला असं वाटतं की याबाबत कोणतीही सुधारणा या राज्यात झालेली नाही. आणि म्हणून अशा बालकांवर व बालकांच्या या संपूर्ण समस्येवरती सरकार काय निर्णय घेणार आहे, या बलात्कारी ज्या घटना आहेत त्याच्यावरती आपण कसा अंकुश आणणार आहोत, हे सगळं या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने या आजच्या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये माननीय मुख्यमंत्री उत्तर देतील त्यामध्ये सांगणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यात सर्वाधिक 82 घटना विनयभंगाच्या व 55 घटना महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या असून या राज्यामध्ये आज उघडकीस आलाय. रायगड जिल्ह्यामध्ये या सगळ्या या ज्या ज्या संख्या आहेत त्याची उपलब्धता माझ्याकडे आहे, ती मी आपल्याला या ठिकाणी सांगितली. अध्यक्ष महोदय, एक दोन मुद्दे मांडतो आणि मी थांबतो. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थाबाबत माझ्यापूर्वी आता नितीन राऊत साहेब बोलले, या सदनामध्ये अनेक सदस्य बोलले. अंमली पदार्थाच्या बाबतीत गृह खात्याने तात्काळ अंमलबजावणी करावी आणि कडक शासन या ठिकाणी जे तस्करी करतात त्यांच्यावर करावं, जे विक्रेते आहेत त्यांच्यावर करावं, जे सेवन करतात त्यांच्यावर करावं आणि त्याचबरोबर सामाजिक सुधारणा म्हणून यांच्यासाठी एक केंद्र या राज्यामध्ये भागाभागामध्ये उघडणं हे गरजेचं आहे. कारण जे अंमली पदार्थ सेवन करतात त्यांचं सेवन सुटण्यासाठी त्यांच्यावरती ट्रीटमेंट दिल्यानंतर त्यांच्यावरती तशा पद्धतीचे संस्कार करणं गरजेचं आहे आणि म्हणून असे संस्कार करण्यासाठी केंद्र राज्य सरकारने भागाभागामध्ये उघडावीत. आज काय परिस्थिती आहे याच्यावरती काही सामाजिक संस्था काम करतायत, NGO काम करतायत, परंतु याबाबत कुठचाही कंट्रोल राहिलेला नाही आहे. आणि मग पोलीस आम्हाला सांगतात की आम्ही कारवाई करतोय, आम्ही त्या ठिकाणी केसेस घेतोय, परंतु सेवन करणाऱ्यांवरती जर कंट्रोल होत नसेल तर आपण किती जरी कडक कायदा केला तरी देखील हा जो प्रश्न ड्रग्सचा आहे तो थांबणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मुंबईमध्ये माझ्या दिंडोशी विधानसभेमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय की कोणत्या कोणत्या भागामध्ये विक्री होते, कोणत्या कोणत्या मोकळ्या भागामध्ये सेवन चालवलं जातं, कोणत्या कोणत्या भागामध्ये मोकाटपणे ड्रग्ज विकला जातो, परंतु यावर कुठचीही कारवाई झाली नाही आहे. मी आयुक्तांना भेटलो, मी अतिरिक्त आयुक्तांना भेटलो, मी त्या ठिकाणी DCPला भेटलो, मी सिनियर PIना भेटलो, तरी देखील यावर कारवाई नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे आणि ती रोखण्यासाठी कडक अशा पद्धतीचं शासन या ठिकाणी कायदा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी गृह खात्यामार्फत करावा अशी माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, या सगळ्या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये माझ्याकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे त्या राष्ट्रीय उद्यानामध्ये जवळजवळ 25,000 ज्या झोपड्या आहेत त्या सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे 7 आरोपी त्यांनी भरले, परंतु त्यांना घरं मिळालेली नाहीत. 2011 सेन्ससप्रमाणे त्यांना घरं दिली पाहिजे पंतप्रधान आवास योजनेमध्ये, या सदनाने त्यांना त्या ठिकाणी संरक्षणाचा अधिकार दिला, परंतु यांना देखील घरं मिळाली नाहीत. आरे कॉलनीमध्ये 90 एकर जमिनीवरती याचं पुनर्वसन केलं पाहिजे म्हणून कोर्टामध्ये जी हेरिंग होती त्या हेरिंगमध्ये झोपडपट्टीचे सगळ्या संघटना त्या ठिकाणी गेल्या आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या न्यायाधीशांनी आपल्या सरकारवरती ताशेरे ओढले. हाऊसिंगच्या सेक्रेटरी, वनमंत्री, त्या ठिकाणी VP म्हाडाचे आणि मुख्य अधिकारी म्हाडा यांची बैठक झाली आणि हे सगळी जबाबदारी CO मार्फत म्हाडाने ही घरं बांधावी असं ठरलं. अंडरटेकिंग गव्हर्नमेंटने दिलं, परंतु आरे कॉलनी जमीन ही महसूल खात्याच्या नावावर आहे, ती जोपर्यंत हाऊसिंगच्या नावावर होत नाही आणि मग नगरविकास खात्याला परवानगी देत नाही तोपर्यंत ही घरं बांधणं शक्य होणार नाही. या झोपडपट्टीवासियांना 25,000 घरांना जर पक्क्या स्वरूपाची घरं द्यायची असतील तर कोर्टाला अंडरटेकिंग दिलंय त्यानुसार आज महसूल खात्याने त्याबाबतच्या एनओसी द्याव्यात, नगर विकास विभागाने परवानगी द्यावी, अन्यथा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट सरकारने केलंय असा आरोप सरकारवरती होऊ शकतो. आणि या सगळ्या बाबीवर सरकारने गांभीर्याने लक्ष देऊन याच्यावरती कारवाई करावी. बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, परंतु या मुद्द्यावरती न बोलता मी या ठिकाणी सरकारला एवढंच सांगतो की अंतिम आठवडा प्रस्ताव हे विरोधी पक्षाचं एक प्रमुख आयुध आहे आणि या आयुधाद्वारे ज्या ज्या गोष्टी विरोधी पक्षाच्या वतीने या ठिकाणी मांडल्या जातात त्यावर सरकारने उत्तर देणं गरजेचं आहे आणि भविष्यात कारवाई करणं देखील ही सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून या दृष्टीने कारवाई करावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
मी.